दुके कलरफुल अशी ही पब्लिक. मित्रांनो, अशी मंदिराची बॅक साइड आहे आणि गर्दी बघा, सगळीकडे तुम्हाला या जत्रेत कोंबेच कोंबे बघायला दिसणार आहेत. हे बघा. तर मित्रांनो, अशी ही मातीची मूर्ती आहेत आणि मातीचे पाय आणि हात देखील आहेत. तर ह्याचं एक वैशिष्ट्य आहे, ते तुम्हाला थोड्याच वेळात मी सांगेन. तर मित्रांनो, आता नारळ फोडायचं काम चालू आहे. नारळ फोडून झाल्यानंतर मग कोंबे आहेत ते नवसाचे असतात, ते कापले जाणार आहेत. हे तर काहीच गर्दी नाही, जस्ट सुरू झालेली गर्दी आहे. याच्या दुप्पट ते तिप्पटीने अशी गर्दी ही काही क्षणामध्ये, काही तासामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. मंदिर आहे ते पूर्णपणे शुद्ध शाकाहारी आहे आणि जे कोंबे वगैरे आहेत ते तुम्हाला मंदिराच्या खालच्या साईडलाच बघायला मिळतात. त्याचंही देखील एक कारण आहे, ते तुम्हाला कारण नक्कीच मी आजच्या या व्हिडिओत बघ सांगणार आहे. तो व्हिडिओ हा तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळींनी, तुमचं विष्णू फ्रॉम आपलं कोकण स्वागत करतो Ride With Kokankar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, कोकणातील मंडळी आता जत्रा करण्यात व्यस्त झालेले आहे, कारण कोकणात जत्रेचा सीझन सुरू झालेला आहे. त्यातीलच अशी एक जत्रा ती आजवर सर्वांच्या चर्चेत राहिलेली आहे, ती म्हणजे kombyachi jatra. आणि आज हीच आपण जत्रा आजच्या या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे या जत्रेच्या ठिकाणी. सावंतवाडीपासून अवघ्या सोळा किलोमीटर अंतरावर असलेलं वेंगुर्ला तालुक्यातील माटवण पेंडूर हे गाव आणि याच ठिकाणी आजची ही अशी kombyachi jatra असते. तीनशे साठ चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख यांची ही जत्रा आहे आणि या जत्रेलाच kombyachi jatra असे म्हटलं जातं. चला तर मित्रांनो, अशी ही जत्रा आहे ती आपण आता फिरूया. त्याचबरोबर या जत्रेला kombyachi jatra असं का म्हटलं जातं, येथील देवस्थान आहे ते शुद्ध शाकाहारी असून यांना कोंब्याचा मान का दिला जातो, त्याचबरोबर या गावाला मातवण हे गाव कशावरून पडलं, अजून हे देवस्थान कशासाठी फेमस आहे, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. चला तर मग जाऊया जत्रेत. तर मित्रांनो, तुम्ही असं बघू शकता, हे आता जे कोंबे घेऊन चाललेत. मित्रांनो, ही जत्रा असते ती सकाळपासून संध्याकाळपर्यंतच असते आणि त्यानंतर रात्रीच्या या ठिकाणी कोणीही थांबत नाही. सो आम्ही आता वाजलेत चार साडेचार आणि आम्ही तिघे जण आलोत आणि बऱ्यापैकी मेन कार्यक्रम असतो हा संध्याकाळचाच असतो. So specially अ, देवाने सांगितल्याप्रमाणे आम्ही संध्याकाळी या ठिकाणी आलेलो आहे. अ, आता आपण जाऊया. माझ्या समोर पण बघू शकता किती प्रमाणात असे भाविक आलेले आहेत. काही जण कार्यक्रम बघण्यासाठी आलेले आहेत आणि काही जण जे नवस केलेलं आहे ते कोंबे देण्यासाठी स्पेशली आलेले आहेत. ते पिशवीमध्ये जेवढ्या पिशव्या दिसतात त्या सगळ्या पिशव्यांमध्ये असे कोंबेच आहेत. आणि मित्रांनो, हे कोंबे आहेत ते गावठीच कोंबे लागतात, अ, बाकी कसले कुठचेही चालत नाही. सो असे गावठी कोंबे घेऊन आलेले आहेत. आणि गाड्या तर तुम्ही बघू शकता सगळीकडे खचाखच असा गाड्या आहेत, या साईडला त्या साईडला देखील, इकडे देखील. आणि हे बघा कसे कोंबे आहेत ते झाकून ठेवलेले आहेत.
डावा घाला नाही तर उजवा घाला, नांगर वडल्या शहरावाचे नाही.
इथे सुद्धा असे कोंबे आहेत ते विकण्यासाठी आलेले आहेत. आपण किती लांब गाडी लावून चालत आलोय तो प्रसाद तुम्हाला सांगेल. प्रसाद, काय वाटतं किती तरी अंदाजे लांब गाडी आपण लावली असेल?
तरी आम्ही अर्धा किलोमीटर लांब आलोय तिथून आतापर्यंत. अजून अर्धा किलोमीटर जायचं आहोत.
आणि गाड्या मगाशी आपण आलो ते गाड्या कितीतरी लांब फोर व्हीलर वगैरे असे लावलेल्या होत्या तुझ्या बघण्यामध्ये?
तरी एक किलोमीटर लांबपर्यंत गाड्याच आहेत. आम्ही जिथून गाडी लावली तिथून.
तर मित्रांनो, अशी पूर्ण खचाखच गर्दी आहे. सकाळी आम्ही आरोंद्याला गेलेलो आणि आरोंद्यावरून रिटर्न येत होतो तेव्हा पण एवढीच गर्दी होती आणि आता हळूहळू गर्दी वाढत आहे. काय म्हणतो तेव्हा याच्यापेक्षा किती प्रमाणात गर्दी होईल की एवढीच गर्दी असेल?
आता तरी सुरुवात आहे, पण यानंतर अजून गर्दी होईल. मला वाटतं जायला पण भेटणार नाही एवढी गर्दी होईल. आता एवढं ट्रॅफिक एवढं जाम होईल ना की चालायला पण भेटणार नाही इकडे.
तर हे बघा, ट्रॅफिक जाम होईल म्हटल्यावर इथे ट्रॅफिक असं आहे ते जाम झालेलंच आहे.
शेवटी देवाची बोलणी.
<laughs> शेवटी देवा बोललेला आहे आणि देवाच्या बोलण्यावरून असे ट्रॅफिक जाम झालेलं आहे.
लगेच कमी झालं.
मित्रांनो, ही kombyachi jatra म्हणून स्पेशली फेमस आहे, पण या जत्रेसाठी बाकीची दुकानं देखील लागलेली असतात. इकडे केळी वगैरे घेऊन बसलेले आहेत आणि बाकी असे आईस्क्रीम वगैरे इथे वेगवेगळ्या प्रकारचे असे दुकानं देखील आहेत. बघू शकता इथे लेडीजचे दुकानं आहेत, इथे कानातले वगैरे आहेत, त्या साईडला कोंबे वगैरे आहेत. इथे देखील असे कोंबे विकायला आलेले आहेत आणि इथे पण. तर मित्रांनो, तुम्ही कुठेतरी जत्रेमध्ये गेल्यावर तुम्हाला कुठच्या तरी वस्तूंचे दुकान जसं दिसतं तसंच या ठिकाणी असे कोंब्यांचं दुकान भेटतं. हे बघा, कारण ही अशी स्पेशली कोंब्यांची जत्रा म्हणून ओळखली जाते, त्यामुळे असे कोंबे आहेत ते विकायला आलेले आहेत. त्या साईडने देखील जाता येतं या मंदिराकडे आणि एक पुढून वाट आहे. सो आम्ही डिसाईड केलं की पुढून जायचं. आणि ही झाडं देखील बघा, ही झाडं सावली द्यायचं काम करतायत. सो झाडं तुम्ही वाचवायलाच पाहिजे, झाडांची वृक्षतोड वगैरे करू नका. आणि गर्दी बघा, तर देवा काय म्हणतोस गर्दीबद्दल? गर्दी आहे एकच नंबर. तर मित्रांनो या ठिकाणी घोडेमुखाचं देखील मंदिर आहे. ज्यांना वर जाणं पॉसिबल नाही ते या ठिकाणी असे अ, नारळ आणि केळी वगैरे ठेवतात. तर अजून अर्धा किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे आणि अर्धा किलोमीटर नंतर येणार आहे तो मुख्य दरवाजा घोडेमुख, अ, श्रीदेव घोडेमुखचा. तो आपण आता तिथे गेल्यानंतर दाखवेन. तत्पूर्वी त्याकडे जाण्यासाठी जो रोड आहे त्याच्या आजूबाजूला जी गर्दी आहे, दुकान आहे ती दाखवतो. मित्रांनो या साईडला जशी दुकानं आहेत तशी त्या साईडला देखील दुकानं आहेत. आणि मित्रांनो या साईडला मेन जे मंदिर आहेत आणि ज्या ठिकाणाहून देव आहेत ते घोडेमुख जत्रेला येतात भेटायला. तर मित्रांनो तुम्ही आता किती प्रमाणात अशी गर्दी झालेली आहे बघा. पाठीमागे गाड्या आहेत, हा मेन हायवे आहे आणि या साईडने गाड्यांना देखील जायला रोड नाही आहे. आणि ते फॉरेनर्स आलेले आहेत, पण फॉरेनर्स म्हणतात हे नक्की काय चाललंय. तो फॉरेनर गेला, फॉरेनर कोंबो कोंब्याची स्टाईल करून दिलेला.
कोमा घेऊन येऊ का? कोम्याचा तुरो काढून दिलो.
आणि असा मेन हायवे आहे, खरं गाड्या जायला रोडच नाही आहे, सगळीकडे माणसंच माणसं आहेत. आखिरकार चैन की सांस हमें मिल ही गई. तर मित्रांनो आता <laughs>
दब गई थी सास, सास दब गई थी.
दब गई थी वो अभी अभी छूटी है,
हम भी दब गए थे, हमारा कोंबा भी घुसमट गया था.
लेकिन कोंबा. तर आता आपण मेन एंट्रन्स कडे पोहोचलोच आहे. तर मित्रांनो अशी ही मातीची मूर्ती आहेत आणि मातीचे पाय आणि हात देखील आहे. तर ह्याचं एक वैशिष्ट्य आहे, ते तुम्हाला थोड्याच वेळात मी सांगेन. मित्रांनो आता आम्ही चालत आलेलो आहे, त्याच्या तेवढंच रोड ह्या साईडला देखील आहे आणि या साईडला तेवढीच गर्दी आहे आणि जी तुम्हाला बघायला मिळते. आणि असं हे घोडेमुखाचं मेन एंट्रन्स आहे आणि इथे तुम्ही गर्दी बघा आणि असे कोंबे घेऊन चालले. मित्रांनो या ठिकाणी गर्दी एवढीच आहे की ज्यांना कोणाला वर जाणं पॉसिबल नसेल ते याच ठिकाणी असं नारळ वगैरे ठेवतात. हो हो गर्दी बघा मित्रांनो, हे तर काहीच गर्दी नाही, जस्ट सुरू झालेली गर्दी आहे. याच्या दुप्पट ते तिप्पटीने अशी गर्दी ही काही क्षणामध्ये, काही तासामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे.
मित्रांनो, हे मंदिर आहे ते पूर्णपणे डोंगरामध्ये आहे आणि आता काहीच वेळात आहे ती देवाची पालखी आहे ते या ठिकाणावरून घोडेमुख देवाला आहे ती भेटायला येणार आहे. सो आता आपण मेन देवळाकडे जाऊया. त्यासाठी जसे सगळे प्रेक्षक आहेत, ते प्रेक्षक म्हणण्यापेक्षा भाविक आहेत, ते बघण्यासाठी थांबलेले आहेत. आणि मित्रांनो, प्रत्येकाच्या हातात तुम्हाला नारळ आणि पिशवीमध्ये कोंबेच दिसतील. हे बघा, हे पण सगळे कोंबेच आहे. इथे पण, इथे पण हे नारळ आहेत, इथे पण हे जे पिशवी आहेत ते पिशवीत कोंबेच असतात. हे बघा असे. आणि इथे आमचा देवा आणि इथे आहे प्रसाद. आणि पूर्णपणे असा हा चढाव आहे, तो चढाव मारून वर जायचं आहे. तर मित्रांनो, असे छोटे भाविक देखील या ठिकाणी येत असतात आणि पूर्णपणे चढाव मारून हा पण एवढा छोटासा मुलगा आहे तो जात आहे. कडे जाते रे, कडे जोरात सांग. हा, तर मित्रांनो, हा पण दर्शन घेण्यासाठी चाललाय. तर मित्रांनो, जागोजागी असे कोंबे घेऊन राहिलेले आहेत सर्वजण. देवा सांग, आता आपण अंदाजे किती चाललोय?
जवळजवळ एक किलोमीटर.
एक किलोमीटर चाललोय आणि आताच घामटा आमचा बाहेर पडला आणि अजून जितकं आम्ही चढलो तितक्यात अजून वरती चढाचा, म्हणजे जायसर आम्ही खूप हैराण जातलो असं दिसता. अजून एक मोठं वरती चढाव मारूचा. सो आता तो मारूया आणि वरती जाऊया आणि वरती जाऊ. तर मित्रांनो, वर देवळा जे मंदिर आहे ते पूर्णपणे शुद्ध शाकाहारी आहे आणि जे कोंबे वगैरे आहेत ते तुम्हाला मंदिराच्या खालच्या साईडलाच बघायला मिळतात. त्याचंही देखील एक कारण आहे, ते तुम्हाला कारण नक्कीच मी आजच्या व्हिडिओत बघ सांगणार आहे. तो व्हिडिओ हा तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता पूर्णपणे अशी तीव्र चढाव चढण आहे आणि हे पूर्ण चढण चढून जायचं आहे, मग मंदिर येणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा.
चढाई.
तर या ठिकाणावरून अशा त्या पायऱ्या सुरू होतात, हे बघा. आणि असा पूर्ण उतार. आता इकडनं स्टेप्स चढत चढत वर जाऊ.
पाणी भरायचं मोठं वाटतं.
तर मित्रांनो, हा कोंबा आहे तो जिवंतच द्यायला पाहिजे म्हणून तो ताणलेला वगैरे असतो, त्यामुळे त्याला पाणी वगैरे पाजतात. आणि अशी कोंब्याची तोरणं आहे ते वर घेऊन जातात. इथे एक आहे आणि तिथे एक देखील आहे, दिसणार नाही तुम्हाला. कोंबे कोंबे. तर मित्रांनो, इतर कोंब्या श्वास घेऊसाठी जरा त्याचा टकला बाहेर काढल्याने आणि कोंबो पण ही जत्रा ते एन्जॉय करता. थोड्याच वेळात एका कोंब्याक माहित नाही काय जाताला आता. आणि अशी सगळी पब्लिक मंदिराच्या काहीच दुरीवर आपण आहोत, असं हे मंदिर आहे. मित्रांनो बघा किती जण आहेत. त्या साईडीक जावा असतं रे.
वरच्या जागो.
होय होय. चला चला पटापटा. तर मित्रांनो, इथे जे गावकर मंडळी आहेत ते पहिल्यांदा नारळ फोडतात. तर मित्रांनो, मंदिराच्या जवळ जवळच आता पोहोचलेलो आहे आणि पाच मिनिटं झाली तरी पण आपण इथेच थांबलो आहे, कारण पुढे जायला चान्सच नाही. सगळीकडे गर्दीच गर्दी आहे बघा.
तर मित्रांनो, या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापासून सातशे ते आठशे मीटर आम्ही चढून या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आलेलो आहे. तर मित्रांनो, शिवाचं एक रूप म्हणजेच मार्तंड खंडोबा आणि या मार्तंड खंडोबाची आपल्याला कोकणात खूप ठिकाणी मंदिरं पाहायला मिळतात. त्यातीलच एक मंदिर म्हणजे श्रीदेव घोडेमुख आणि हे मंदिर आहे ते मातवण पेंडूर या गावामध्ये आहे आणि मार्तंड या नावावरूनच या गावाला मातवण असं हे नाव पडलेलं आहे. तर मित्रांनो, हाकेला आणि नवसाला पावणारा असं हे देवस्थान आहे आणि हे देवस्थान शिवाचं एक रूप असल्यामुळे या ठिकाणी गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. मगाशी आपण मातीचे हात मातीचे पाय हे बघितले, ते कशासाठी? तर हे जे देवस्थान आहे ते दुःखीवर उत्तम गुणकारक असं मानलं जातं अशी भक्तांची समज आहे. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कोणतंही दुखणं असेल तर त्या भागाची प्रतिकृती मातीच्या रूपात बनवून या देवाला श्रीदेव घोडेमुखाला अर्पण केली जाते आणि नवस बोलला जातो की हे दुखणं आहे ते बरं कर. त्यानंतर श्रीदेव घोडेमुख आहे ते दुखणं बरं करतो.
तर मित्रांनो, येथील चाळ्यास कोंबे आणि नारळ याचा मान दिला जातो. त्यामुळे जे प्रत्येक भाविक या ठिकाणी येतात किंवा कोण कोण नवस बोललेले असतात ते येताना कोंबे आणि नारळ असे घेऊन येतात. आणि येथील प्रत्येकाकडे तुम्हाला पिशवीमध्ये कोंबे आणि नारळच बघायला मिळतात किंवा कोंब्याची तोरणं देखील बघायला मिळतात. त्यामुळे याला kombyachi jatra असं म्हटलं जातं. ते देखील आहे. या साईडला देखील कोंबे आहेत, बघू शकता. आणि इकडनं घेऊन जात आहे जसे. सगळीकडे तुम्हाला या जत्रेत कोंबेच कोंबे बघायला दिसणार आहेत. हे बघा. तर मित्रांनो, आता नारळ फोडायचं काम चालू आहे. नारळ फोडून झाल्यानंतर मग कोंबे आहेत ते नवसाचे असतात, ते कापले जाणार आहेत. तो आता आम्ही परत मंदिराच्या जवळ आलेलो आहे आणि आता इकडनं जाऊ खालच्या साईडला. तर मित्रांनो, नारळ फोडायचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे आणि आता आहे ते कोंबे कापायचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि अशा प्रकारे असा सुरू झालेला आहे कार्यक्रम, हे बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोंबे कापून पिशवीमध्ये भरलेले आहेत. आणि आणि मित्रांनो, मान आहे ती फक्त येथील जे गावकरी मंडळी असतात ते ठेवतात आणि बाकीचं आहे ते जे कोणाचा कोंबा असतो बाहेरच्या साईडने, बाहेरच्या साईड. तर मित्रांनो, आता कोंबे कापण्याचा कार्यक्रम ज्यांचा त्यांचा झालेला आहे त्यांनी असे रिटर्न घरी जायला निघाले आहेत. शेवटी ए तुका शॉर्ट्स घेऊन तर घे जा. आणि मित्रांनो, असं सगळ्यांच्या पिशवीमध्ये आता कापलेले कोंबे असणार आहे. हे आता कापायला गावकरी मंडळी शोधत आहे. I think इथे जाईल कापण्यासाठी. मगाशी किती प्रमाणात गर्दी होती आणि आता गर्दी बऱ्यापैकी कमी झालेली आहे, बघू शकता. इथे पण पिशवीत भरलेलं आहे आणि त्या ठिकाणी पण कापून झालेलं आहे, आता पिशवीत भरून घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, ह्याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे जे आता कोंबडे आहेत कापतात त्याचं जे रक्त आहे ते खाली पडलेलं असतं, ते रक्त उद्याच्या दिवसाला एकही थेंब पण या ठिकाणी दिसत नाही. हे या ठिकाणचे रहस्यमय रहस्य आहे. सो आता आपण खाली जाऊया. या साईडला देखील कोंबे कापायचं काम चालू आहे. हा बघा, हा इथेच सोलतोय आणि असाच घेऊन जाणार आहे.
जिकडे आता खाली जाताना जिकडे दिसेल तिकडे कोंबे कोंबे कापताना दिसतायत तुम्हाला. ए थांब थांब हा, साईडसून चला रे, आता साईडीक घे बाबा. ए थांब, पाटकडे खेकडे राहतोय बाय, थांब मरे आणि हळू जा.
भोंगा येले भोंगा येले
तर गर्दी बघ.
या
तर मित्रांनो, जिथे तुम्हाला अशी मोकळी जागा दिसेल त्या ठिकाणी असं हे कोंबे कापायचा कार्यक्रम चालूच आहे आणि इथे जसा सोलून वगैरे घेऊन जात आहे, त्यामुळे घरी डायरेक्ट आता कापा कापी होणार आणि
हयच थांब पुढे थंय थंय थांब. हय हय थांब आता, हय थांब, ती गर्दी कमी जाऊन थंय थांब.
आणि घराकडे आता जाण्याची घाई बघू शकता तुम्ही कसे आहेत.
तरी चालू केलं आहे, सगळीकडे चालूच ठेवतात.
होय हो.
तुझी सोपाटला
आणि मित्रांनो, या ठिकाणी जसे सुटी करून घरी घेऊन जातात. अ, देवा, तू मला सांग की आज एवढे सगळे कोंब्या कापून हे घेऊन जातात, ते अंदाजे साधारणपणे कितीतरी कोंब्या असतील?
हजारोनी हजारोनी असतील जवळजवळ.
तर कमीत कमी पंधरा वीस हजार तरी असतीलच.
हो, आरामात. आणि प्रत्येकाकडे कोंबाच दिसत होता, त्याच्यामुळे आरामात असतील तेवढे.
आणि कारण प्रत्येकाच्या पिशवीत एक नारळ आणि कोंबाच अ, एवढंच होतं.
कोंबाच.
आणि I think माझ्या मते इथले जे आजूबाजूचे घर आहेत त्यांच्याकडे सगळ्यांकडे आज चिकनच असेल.
हा हो, चिकन.
आणि कोणी जरी गेलास त्यांचा ओळखीचा असं लागत नाही वाटतं, कोणी जरी गेला तर प्रत्येकाला हे चिकनाचं जेवण आजच्या दिवशी असतंच असतं.
नाही ना, हो.
आणि हे काका बघू शकता डोक्यावर डायरेक्ट पिशवीच घेतलेत आणि या पिशवीमध्ये आहेत सगळे कोंबे. हे बघा, हे बघू शकता, या देखील सगळे असे कोंबे कापण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आणि जेवढे जेवढ्यांचा कोंबे कापून झाले त्याच्यापेक्षा अजून तरी एक पटीने तरी असतील ना कापायचे राहिले असतील.
बरोबर.
सो आता ते कापणार आहेत आणि ज्यांचे ज्यांचे कापून झालेले आहेत ते घरी जात आहेत, तरी पण तेवढीच गर्दी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर मित्रांनो, आता आम्ही खाली जातोय, तसं तसं नारळ फोडायचा आवाज येतच आहे आणि कोंबे देखील कापत आहेत.
अरे जगता
तर मित्रांनो, जेवढी वर गर्दी खालू वरून येते तेवढी या ठिकाणी येऊन थांबते.
आता जर बरं आहे
बघू शकता नुसती डोकेच डोके, कलरफुल अशी ही पब्लिक.
तर मित्रांनो या ठिकाणी देखील आता कोंबे कापायचा कार्यक्रम आहे तो सुरू होणार आहे आणि आपण असे जंगलातनं वाट काढत आहे ते जाणार आहोत. बाबा बाबा काढू नको, अडू नको. हा बरोबर. आणि आपण आता जंगलातनं अशी वाट काढत काढत निघालो आहे. मित्रांनो आपण जंगलातनं जायचं एकच मुख्य कारण आहे, कारण जे कोंबे कापतात त्याच्यानंतर ते फडफड करतात आणि त्याचं रक्त आहे ते पूर्ण अंगाला वगैरे ड्रेसला वगैरे लागतं. ते बघू शकता तुम्ही इथे लागलेलं आहे आणि चपलावर देखील असं उडालेलं आहे. सो आम्ही जंगलातून जायचा जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते काय करूया, हे बघा असा रोड आहे आणि रोडच्या साईडने साईडने असं आम्ही वाट काढत काढत निघतो. चले तर मित्रांनो तुम्हाला आवाज येतो का ऐकायला? बघा मित्रांनो एवढी सारी पब्लिक आहे वरच्या साईडला आणि आम्ही अशी जंगलातनं वाट काढत काढत रस्त्यावर चाललो आहे आणि रस्त्याचा आवाज तरी येतोय आणि फायनली आपल्याला रस्ता अशा प्रकारे दिसलेला आहे आणि आता आम्ही पोहोचणार आहोत रस्त्यावरच. <coughs> तर मंडळींनो हे बघा आता कोंबे कापून बऱ्यापैकी झालेले आहेत आणि आता सोलायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. इकडे पण सोलतायत आणि तिथे पण सोलतायत. तर देवा कोंबा कापून झाल्यानंतर या ठिकाणी दशावतार नाटक वगैरे असतं का?
नाही रे बाबा, कशा तर
नसतं का? तर मित्रांनो दशावतार नाटक वगैरे या ठिकाणी काहीच नसतं. कोंबे कापून झाल्यानंतर मग सगळेजण आहेत ते आपापल्या.
देव देव खाली आल्यानंतर सगळे गायब, म्हणजे सगळे घरात.
मित्रांनो देव खाली आल्यानंतर एकही माणूस आहे तो या डोंगरावर म्हणजे मंदिराच्या परिसरामध्ये राहत नाही. सगळे आहेत ते आपापल्या घरी जातात. तर शॉर्टकट आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता जाणाऱ्यांची गर्दी बघा.
गाडीवाल्यांका बंदच करून टाकले.
तर मित्रांनो या गर्दीचं एवढं रहस्य आहे की गर्दी एवढी आहे की तुम्ही बघू शकता गाड्या आहेत ते एकाच जागेवर थांबलेल्या आहेत, त्यांना जायला रस्ताच राहिलेला नाही. हे बघा ते एकाच जागेवर थांबले, त्यांनी बंदच केलेली आहे कारण माणसंच एवढी आहे. आणि खरं तर हा मेन हायवे सावंतवाडी वेंगुर्ला असा हायवे आहे आणि या ठिकाणी पोलीस वर्ग देखील आहे आणि त्यांचं आज खरंच काम आहे. जे ट्रॅफिक आहे ते ट्रॅफिक सोडवायचं काम ते करतात. सो त्यांना पण हॅट्स ऑफ. हे शॉर्टकट.
दिसणार नाही मरे, धर धर, मागा दिसणारच नाही का मस्त.
हे बघूया.
तर मित्रांनो फायनली जत्रा अशी संपलेली आहे आणि आम्ही अशी दोन टेपला घेतली घराकडे व्हराच्यासाठी.
खूप असता
आणि भाऊच आमका बघून हसता. अं, असं नाही असं दे बिचाराच्या चेहऱ्यावर स्माइल इल्लेली हा, सावकाश हा.
एकच नंबर.
तर आता ह्या म- आपल्या भावाला विचारू की जत्रा कशी होती. भावा जत्रा कशी होती?
एकच नंबर.
हा विषय आडे बाई.
ए एक आहे बचा किती का? एक नंबर.
अरे लास्ट दो पीस बचे लेकिन वो ये क्या लेके क्या करते. तर मित्रांनो आता सगळी जत्रा आहे ती संपन्न झालेली आहे आणि अशी सगळ्यांची अं, भाविकांची जाण्याची आता घाई सुरू आहे. बघू शकता तुम्ही ट्रॅफिक पण आहे.
बहुतेक जेवणाक नाही पोचलो.
काय हो
जेवणाक कोणते नाही पोचणू वाटता.
काय आता सांगायला ना नाही लाईन तर दिसता तिथं.
थोडे थोडे पुढे हा.
अशा प्रकारे ट्रॅफिक आहे ते पोलिसांनी आणि येथील अ, स्थानिक नागरिकांनी आहे ते अशा प्रकारचे आपल्या जे कोण भाविक येतात त्यांच्यासाठी खुलं करून दिलेलं आहे. आणि आता आम्ही व्यवस्थितपणे पुढे पुढे जात आहोत आणि आता डायरेक्ट आम्ही घरी जाऊ. रिक्षावालो बघ जोमात, आम्ही सगळे कोमात. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ मी इथे एंड करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.